नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, ब्लॉग स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला काय सरप्राईज दाखवणार आहे, कारण आपल्याला सगळ्यांना आवडतं का नाही? काय आवडती आवडतं आवडती सर्व असतं. म्हणजे म्हणजे एकाला असं वाटतं ना की कुणाला बघितलं की आपण पण घ्यावी तर साडी. तर मी ही साडी खूप चालू आहे आता. हे दोन साड्या झाल्या अशा आणि ह्या साडीचं नाव मला प्राजक्तानं सांगितलेलं. आता इथल्या मॅडमची आहे ही, पण प्राजक्ताला आली होती, तिचा ब्लाऊज मला इतका सुंदर बसलाय. जे जे पण माप घेऊन शिवले असं छापूनच बसलेले आहेत. तर प्राजक्ताचं पण खूप छान बसलाय, तुम्ही बघितलंय ब्लाऊजला. तर का नाही ही साडी यूट्यूबला आणि इंस्टाला तर एवढी फेमस आहे. ह्या साडीचं नाव काहीतरी म्हणून गेलेली प्राजक्ता. तर ही साडी बघा अशी आहे. तर ह्याच्यात स्काय ब्लू आणि ह्याच्यामध्ये असाच ब्लाऊज भेटतो. वर्क बघा, तुम्हाला खोलून पण दाखवते मी. असाच ब्लाऊज भेटतो, पण ह्याच्या नशिबाना का नाही वेगळाच ब्लाऊज आहे. ह्याच्यावर मी काय लिहिलंय, छाती साडे चौतीस आणि फुल बाजूच्याच या लागलेत ना आजकाल. तर बघा, ए चिल्ला क्यों रही हो? तर हे बघा किती वर्क म्हणजे वेगळा भेटलाय तिला असा. हे अर्धा पाट मागं टाकते मी, एक मिनिट. हे असा भेटलाय बघा आणि ही अशी. तर मस्त आहे का नाही ही? अं, जे आहे यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवरती पण मी कसलं पाहिलंय, हे सेम टू सेम असाच ब्लाऊज असतो. आता मी तो लेहंगा शिवून दिला, लेहंगाचा ब्लाऊज सेम असाच, त्याचा लेहंगाचा कपडा पण असाच. मग तो लेहंगाच्या वरच्या साईडचं जे ब्लाऊज शिवलं ते पण असल्यातच कपडे. तर आता ह्यावेळी तिचं हे जो दुसरीच आहे तर हे त्याचं वेगळं आलेलं आहे. मग कशावरनं हे हे आहे ना, हे काटावर मेरून आहे. दुसरी गोष्ट दाखवते हिची. कुठे गेलं बाई? हां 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 आलं आलं. माझं केस अडकली. हे बघा, ही हे आणि हे काठ सेम आहे ना, त्यामुळं ती मॅचिंग होत आहे. तर चला, तिचं मापाचं आहे. शोल्डर बापरे, एक मोठं एक बाजू एवढं शोल्डर केलेलं आहे. बाजू एवढं साडेतीन चार. हे एक शोल्डर तेवढं तरी छोटा आहे. एक एकीकडचं आहे बघा किती मोठं आहे, खूप मोठे शोल्डर. इथून ते इथपर्यंत शोल्डरच आहे. तर साडेचार चारचा शोल्डर साडेचारचा आहे. शोल्डर शिवून आलेला आहे, एक मोठं एक लहान. तर ती मॅडम म्हणते मेरा ब्लाऊज बहुत गिर रहा है, क्या करे. तर तिला सांगितलंय नुसतं माप दे आणि तू घालून बघ एक वेळ ब्लाऊज. तर म्हणली आपके तो बहुत चर्चे हो रहे हैं आप तो. मी म्हटलं बाई एकोणीस वर्षाचा फळ आहे म्हटलं तिला. तर चला आपण फटाफट बिना वेळ घालवता साडी पाहून घेऊया, आहे का नाही? आहे का? हा हा दिसते ना. तर हे आहे गुलाबी, लाईट गुलाबी आहे. खूप छान आहे साडी, माहिती आहे का? घाल आता ही पेपर सिल्क वगैरे याची ना पहिले. तर हे बघू शकता हे असे वर्क आहे, हे बघू शकता. इथं पल्लू आहे. तरी कशी वाटते? वन साइड लय मोठं घेतलंय ना मी पदर, वन साइडलाच चांगली दिसते बघा ही. कशी वाटते साडी? असं स्वीट, हे बघा एकदम मस्त वाटते बघा, मला खूप आवडलेली आहे. तर नक्की सांगा कुणाला पाहिलं ना, जसे आता मी परत साड्या वगैरे ब्लाऊज वगैरे शिवायला घेतलंय ना, तेव्हा वाटायला लागलं की चला आपण पण घ्यावी साडी, जी आपल्याला कळतेच की आता शिवणाऱ्याला कळतं, त्याच्यापेक्षा पिको फॉलला साड्या आल्या त्याच्यावर कळतं की बाई ही चांगली आहे ना आहे. मग कस्टमर मग मी हे त्यांचे बघते पहिलं, जे आवडेल ना कुठून घेतलं विचारते, आणि ती म्हणल्यानंतर ते त्याच्यावर विचार करायचं. आणि ती पहिली उंचीला बघायची साडी, कारण उंचीला खूप कमी पण येते आणि ठीक पण येते, कारण हे तर मी फॉल पिको करते त्यावेळी बघते. तर हे बघा, हे आहे असं पदरावरती अशा बुट्टी आहेत, तर मस्त आहे ना. <laughs> तर चला ह्या साडीला आता मी पिको फॉल करणार आहे. फॉल मॅडमनं आणलाय, तिनं धुवून दिलेला आहे. तर आता पिको फॉलसाठी पण साईडचे जे आहेत ना हे कटिंग करून घेते, है का नाही. हे जेवढं पाहिजे तेवढं तिरकी आहे ना साडी, बघा किती तिरकी आहे, तुम्हाला दिसत असेल. हां, हे बघू शकता किती तिरकी आहे, खूप तिरकी आहे साडी. तर आता ह्याला मी कटिंग करून घेते आणि ब्लाऊज पण कट करणार आहे. तर माझ्या बहिणीची जी म्हणजे मन खूप तुटायला लागलंय की ताई कटिंगचा व्हिडिओ टाक ना, तर टाकते लवकरच. थोडंसं सात दिना थंडी खूप वाढत आहे त्यामुळं हळूहळू टाकते. ठीक आहे, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे टाकते व्हिडिओ सगळे, प्रत्येक कॉमेडीची येतील, परत ना आपले घरातले येतील, जे कामाचं रुटीनचं, गाईची कॉमेडी, मम्मीचे सोनूचं पिलूचे कॉमेडी, दुसरी गोष्ट कपडे शिवण्याचे ते पण कधी कटिंग येतील. जे मी कटिंग करते कटोरी असो या साधा ब्लाऊज, कुठंही असं झोळ, कुठेही एखादं हितं, नाहीतर मग पाठीमागं, नाहीतर गळा असा उतरल, कधीही माझा ब्लाऊज या ड्रेस नसतो. ठीक आहे, मग अशी कटिंग टाकते. तर एकोणीस वर्ष झाले त्यामुळे का नाही प्रॅक्टिस, एकोणीस नव्हे मी एका महिन्यातच क्लास केला एक शिलाईचा, एकाच महिन्यात खूप वेगळ्या पद्धतीने. तर आता माझ्या मनानच करत असते. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.